नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. अंधेरी पोटनिवडणुकीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झालेत. दोन्ही शिवसेनांनी एकमेकांना टार्गेट बनवून अनेक प्रकारची टीकासुद्धा केली. परंतु कालच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला विनंती करून सदरची निवडणूक बिनविरोध करण्याबाबत आवाहन केले होते आणि आज या आवाहनाचा परिणाम बघायला मिळाला. भाजपने आपल्या उमेदवारीचा अर्ज आज मागे घेतला आहे आणि यामुळे लटक्यांचा मार्ग मोकळा झाला असून सदरची निवडणूक ही बिनविरोध होणार हे निश्चित झालं आहे. मात्र असं असलं तरी या माघारीनंतरसुद्धा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी थांबायला तयार नाहीत. एकीकडे भाजपनं आम्ही निवडून येत असतानासुद्धा माघार घेतल्याचं म्हटलं आहे, तर दुसरीकडे शिवसेनेच्या सुषमा अंधारे यांनी या भाजपच्या म्हणण्याला चोख उत्तर देऊन त्याचं खंडन केलं आहे.
नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज.
मित्रांनो, बघूया नेमकं या संपूर्ण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसे कसे आरोप प्रत्यारोप आणि कशा कशा घटना घडत गेल्या.
दोन्ही शिवसेना सध्या अंधेरी पोटनिवडणुकीच्या संदर्भात एकमेकांना पराभूत करण्यासाठी पराकोटीचे प्रयत्न करीत आहेत आणि त्यामध्ये अनेक ट्विस्ट सध्या बघायला मिळत आहेत.
मित्रांनो, अजूनही आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
कालच नारायण राणेंचे पुत्र नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे.
सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला रोजचे अपडेट्स वेळेवर मिळू शकतील. जय हिंद.
पुढच्या रणनीती काय होणार तुमची?
आमचे नेते माननीय मोदीजी, अमित शहाजी, नड्डाजी, आमचे नेते महाराष्ट्र माननीय देवेंद्र फडणवीसजी, आशिष शेलारजी यांच्या नेतृत्वाखाली आयुष्यभर आम्ही काम करत राहू. आम्हाला पदवर असो किंवा नसो याचा काही फरक पडत नाही. आम्ही अंधेरीची जनताची सेवा मी आयुष्यभर करत राहील आणि अंधेरीची जनताने जे मला साथ दिलं असंच साथ पुढे देईल. मी अंधेरीची जनताबरोबर, आमच्या पक्षाचे कार्यकर्त्याबरोबर, माझ्यावर जे प्रेम करणारे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर रात्रदिवस काम करत राहील.
आता लोकांना काय सांगेल?
लोकांना सांगायचं म्हणजे मी आधीही काम करत होतो, याच्या पुढेही काम करत राहील आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये मी पहिले काम करतो, त्याच्यापेक्षा ताकदीने काम करेन.
तुम्ही अपक्ष लढणार का?
मुर्जी जी, हिंदी में बता दीजिए कि उम्मीदवारी जो है वो वापस आपने लिया है.
अपक्ष लढणार आहेत का तुम्ही?
अजिबात नाही. मी पक्षाच्या मानणारा कार्यकर्ता आहे. मी अपक्ष हा निवडणुकी लढणार नाही आणि मी माझ्यासमोर जे ऋतुजाताई आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो.
मुर्जी जी, हिंदी में बता दीजिए कि आपने जो है उम्मीदवारी जो है वो पीछे लिया है, कारण क्या है? किसी तरीके का दबाव?
मैं एक भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता हूं और भारतीय जनता पार्टी का आदेश हमारे लिए सर्वोपरि रहता है. हमारे नेता माननीय नरेंद्र मोदी जी, माननीय अमित शाह जी, माननीय जेपी नड्डा जी, महाराष्ट्र के नेता माननीय देवेंद्र फडणवीस जी, हमारे आशीष शेलार जी, इनका जो आदेश आता है वो हम मान्य करते हैं.
उन्होंने, पार्टी ने, केंद्र और महाराष्ट्र की पार्टी ने, हमारे नेताओं ने तय किया कि हमको इसमें से माघार लेना है. हमने एक मिनट का भी सोचा नहीं और आके फॉर्म वापस ले लिया.
अब आगे का क्या रुख अपनाएंगे?
आगे पार्टी जो आदेश दे दी हम काम करेंगे. पिछले 25 साल से अंधेरी की सेवा हम करते आ रहे हैं. इसके आगे भी अंधेरी पूर्व में मेरे को प्रेम करने वाले लोग, हमारे भारतीय जनता पार्टी की पूरी टीम, सबका साथ आगे भी हम पार्टी का काम करेंगे.
निर्दलीय चुनाव लड़ेंगे?
बिल्कुल नहीं, हमने अर्ज मागे ले लिया है. पार्टी हमारे लिए सर्वमान्य रहती है. पार्टी का आदेश आता है, उतना ही काम हम सब करते हैं.
सर, दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे.
अजिबात दबाव नाही. पार्टीचा मी कट्टर कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि आमच्या नेत्याचे आदेश आले की आम्हाला हे सब सर्व.
पण काल सर, ज्या पद्धतीत राज ठाकरेंनी पत्र लिहून त्यांची माहिती दिली होती, त्यानंतर शरद पवार एक एक जे आहेत वरिष्ठ नेते जे आहेत त्यांनी सांगितलेलं आणि त्यानंतर हे माघार.
मला एवढंच म्हणायचं आहे ताई, आमच्यासाठी भारतीय जनता पार्टी आमची आई आहे आणि पार्टीचा ते आदेश आला ते मानणारा मी कार्यकर्ता आहे. धन्यवाद.
इस वक्त हमारे साथ अंधेरी से मुरजी पटेल मौजूद है.
भाजपचे उमेदवार मुरजी पटेल
सर बोला. हॅलो हॅलो सर, बोलो ना. सर, ये कार्यालय के बाहर ये मुरजी पटेल का बाइट हुआ है अभी.
कधी निराश होतच नाही. पक्षाचा आदेश
बूम नहीं है सर, बूम नहीं है मेरे पास, वही बता रही हूँ मैं. हाँ, अंधेरी में हूँ, अंधेरी में.
बिलकुल दबाव नहीं, बिलकुल दबाव नहीं.
ओके, इधर ही कार्यालय के बाहर ही हूँ मैं.
हम पार्टी के कार्यकर्ता है. बिलकुल दबाव नहीं, बिलकुल दबाव नहीं.
आम्ही जिंकतो आहे, 51% मतं घेऊन जिंकतो आहे, तरी सुद्धा एक या ठिकाणी या महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, यापूर्वीची अनेक उदाहरणं याचा विचार करून आम्ही निवडणूक या ठिकाणी आमचा उमेदवार परत घेतो आहे.
भाजपाला जर संवेदनशील राजकारण कळलं असतं तर भाजपाने कोल्हापूरच्या पोटनिवडणुकीत उमेदवार दिला नसता. भाजपाला जर संवेदनशील राजकारण कळलं असतं तर पंढरपूरला दिवंगत भारत भालकेंच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये भाजपने समाधान आवताडे हा उमेदवार दिला नसता. किंवा संवेदनशील राजकारण अंधेरी पूर्वमध्ये जरी भाजपला कळलं असतं तर भाजपने 2 दिवसांपूर्वी लाखो करोडोचा चुराडा करत मुरजी पटेलांचा उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनाने भरला नसता. त्यामुळे भाजपचा आणि संवेदनशील राजकारणाचा काहीच संबंध नाहीये.